काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आनंदराव मोहिते यांचे निधन, भिलवडी परिसरावर शोककळा. भिलवडी येथील महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे माजी सरचिटणीस आनंदराव ज्ञानदेव मोहिते, वय 94, यांचे भारती हॉस्पिटल सांगली येथे निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. आनंदराव मोहिते हे भिलवडी येथील असून त्यांच्या 10वीपर्यंत शिक्षण गावामध्ये तर सांगलीत महाविद्यालय शिक्षण पूर्ण केले. महाविद्यालयांमध्ये शालेय निवडणुकीत विजयी झाल्यापासून त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. दक्षिण भाग सोसायटी, भिलवडी शिक्षण संस्था व गावातील छोट्या मोठ्या संस्थेवरती ते पदाधिकारी होते. भिलवडी जिल्हा परिषद गटातून सदस्य होऊन जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद भूषवले. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे एक दशकहून अधिक काळ अध्यक्ष होते. सांगली सहकारी साखर कारखाना व तासगाव साखर कारखान्याचे संचालकपद त्यांनी भूषवले. त्यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे सदस्य म्हणून काम केले. या काळात अनेकांना रोजगार मिळवून देण्यासाठी तिरुपती देवस्थान व पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कमिटीचे सदस्य म्हणून काम करून आमूलाग्र बदल केले. डॉक्टर पतंगराव कदम व माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांची विश्वासू असल्याने त्यांच्यावरती अनेक जबाबदाऱ्या टाकण्यात आल्या. भिलवडी गावातून त्यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. दुपारी कृष्णा नदी घाटावरती त्यांचे चिरंजीव रमेश व राजेंद्र यांनी पार्थिवास भडाकणी दिली. यावेळी गावातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. जिल्ह्यातील अनेक मान्यवर अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. यावेळी खासदार विशाल पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, माजी आमदार शिवाजीराव नाईक, जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक महेंद्र लाड, डॉक्टर जितेश कदम, HM Kadam, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख, भारतीय विद्यापीठाचे अधिकारी व कर्मचारी, सांगली बार कौन्सिलचे पदाधिकारी, ग्रामस्थ, जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते, अधिकारी उपस्थित होते.
आणि एकदमच पूर्वीचा पूर्ण हा पूर्ण गेला. कारखान्याचे संचालक, जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायती तासगावचे सभापती, यापैकी सांगली काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि अध्यक्ष म्हणजे आजचे अध्यक्ष नव्हे तर ज्या त्या काळ अध्यक्ष, जेव्हा सांगली जिल्ह्यात काँग्रेसशिवाय काहीच चालत नव्हतं आणि सगळी दिग्गजच्यात अध्यक्ष राबवायचं जर कुणाला जमलं आनंदराव भाऊंना. शिवाजीराव देशमुख साहेब काँग्रेसमध्ये होते, आता बोलले शिवाजीराव नाईक अप्पा काँग्रेसमध्ये होते, RR आबा पण काँग्रेसमध्ये होते आणि दिनकर आबा पण काँग्रेसमध्ये होते. तिथून कदम साहेबांना काँग्रेस होतं, चव्हाण पण त्यावेळी काँग्रेसमध्ये होते. मग इथं प्रकाश बापूंना, पत्राव नाना, अनिल भाऊ, या सगळ्या मंडळींना सांभाळत जयंत पाटील सुद्धा त्यावेळी काँग्रेसमध्ये होते. या सगळ्यांना सांभाळून घेऊन काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळणं सगळ्यात अडचणीच्या काळात हे आनंदराव भाऊंनी केलं. आणि आनंदराव भाऊंच्या काळातच 1999 ची काँग्रेस पक्षाची जी फूट पडली, राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी झाली, ती फूट पडली आणि त्यावेळेला.